नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप सुंदर अशी माहिती बघणार आहोत. तर ही माहिती जी आहे, आपण देवघरापुढे जो दिवा लावतो त्या दिव्यातील वात, बघा दिवा तर आपण रोज लावत असतो, पण त्या दिव्यातील वात जी आहे ती रोज पूर्णपणे जळत नाही, थोडीशी कमीना शिल्लक राहते. तर त्या वातीचं काय करायचं, शिल्लक राहिलेल्या वातीचं काय करायचं? तर एका ताईंची मला कमेंट आली होती की ताई, दिव्यामध्ये जी शिल्लक राहिलेली वात असते ती टाकून देऊ नये असं म्हटलं जातं, तर ते खरंच आहे. बघा, जे दिव्यामध्ये जी शिल्लक राहिलेली किंवा अर्धवट जळालेली जी वात असते ती अजिबात टाकून देऊ नये, त्यामुळे आपल्याला दोष लागत असतात. आता मग त्या वातीचं काय करायचं? बघा, त्या वातीपासून आपण काही असे उपाय करू शकतो जे उपाय आपल्याला आपल्या वैवाहिक संसारिक म्हणजे वैवाहिक आयुष्यामध्ये ते उपाय जे आहेत ते आपल्याला लाभ देतील आणि त्याच्यापासून आपल्याला उपयोगच होईल. तर असे कोणते उपाय आहेत जे आपल्याला त्या जळालेल्या वातीपासून करायचे आहेत? आणि बघा, दिवा लावणं, बघा प्रत्येक घरामध्ये रोजच्या रोज दिवा हा लागलाच गेला पाहिजे. बघा, कधी कधी काय होतं ना की आपण सकाळी एकदा देवपूजा केलो की आपलं कामच झालं, दुसऱ्या दिवशी सकाळीच त्या देवाऱ्याकडे बघायचं, असं काही ठिकाणी होत असतं, पण हे पूर्णपणे चुकीचं आहे. रोज सकाळ संध्याकाळ आपल्या देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित झाला पाहिजे, देवपूजा झाली पाहिजे. तुळशीपाशी जर संध्याकाळच्या वेळी दिवा, धूप, अगरबत्ती असेल तर नक्कीच माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न राहणार आहे. त्याचबरोबर देवघरामध्ये जर सकाळ संध्याकाळच्या वेळी दिवा प्रज्वलित असेल, धूप असेल, अगरबत्ती असेल, सगळ्या सगळ्या गोष्टी जर तुमच्या घरामध्ये घडत असतील तर नक्कीच तुमच्या घरामध्ये सुद्धा सकारात्मकता नांदणार आहे. जी काही निगेटिव्हिटी आहे ती बाहेर जाऊन एक पॉझिटिव्हिटी घरामध्ये म्हणजे अखंड तुमच्या घरामध्ये राहील, यात काही शंका नाही. तर हे एवढं महत्त्वाचं काम हा दिवा करत असतो. तर म्हणून रोज सकाळ संध्याकाळ तुम्ही देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करा, गुरूंचं नामस्मरण करा. ह्या गोष्टींनी मोठे चमत्कार होतातच नाही, पण आपल्यासाठी, आपल्या परिवारासाठी, आपल्या सुखासाठी, समाधानासाठी या गोष्टी आवश्यक आहेत. तर असो, तर बघा, संध्याकाळच्या वेळी ज्यावेळी तुम्ही कधीही दिवा लावा, दिव्यात वात थोडीशी कमी शिल्लक राहते. तर कधी कधी काय होतं बघा, आपण दिवा तर लावतो, पण असं होतं बघा कधी कधी तुमच्या बाबतीतही झालं असेल, दिवा लावल्या लावल्या पूर्ण वात जळून जाते, म्हणजे एका सेकंदात, 2 सेकंदात, अर्ध्या मिनिटात लगेच वात जळून जाते. तर हे असं का घडतं की हा काही अपशकुन आहे का? तर यावरती सुद्धा काही त्यांची कमेंट आली होती. तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. बघा, यामागचा असा संकेत आहे, यामागचा असा दैवी संकेत आहे की जर तुम्ही दिवा लावल्यानंतर लगेच अर्ध्या मिनिटाने किंवा लगेच वात अशी फरफर फरफर एकदम जळाली, पूर्ण जळाली, तर तो शुभ संकेत मानला जातो. त्यामागे असं म्हणजे सांगितलं जातं की तो तुमच्या मागे जी काही इडापिडा आहे ती निघून गेलेली आहे, इडापिडा टळून जाणार आहे, तुमच्या आयुष्यामध्ये सुखसमृद्धी येणार आहे आणि जे काही तुमच्यावरती संकट आहे, सध्या तुम्ही कोणत्याही संकटात असाल त्या संकटातून तुमची लवकरच मुक्तता होणार आहे. हा त्यामागचा शुभ संकेत आणि दैवी संकेत असतो. त्यामुळे दिवा लावल्यानंतर लगेच जर अशी फरफर वात जळाली, पूर्णच जळून गेली तर घाबरून जायचं काही कारण नाही. तर कधी कधी असे संकेतसुद्धा आपल्याला मिळत असतात. तर असो, आता त्यानंतर दिवा लावल्यानंतर जी वात राहिलेली शिल्लक असते तर त्या वातीचं काय करायचं ते आपण बघूया. तर बघा, ही वात जी आहे ती कधीही टाकून द्यायची नाही किंवा फेकून द्यायची नाही. तर बघा, मग या वातीचं काय करायचं? तर बघा, रोज आपण दिवा लावतो, रोज थोडीशी कमीना शिल्लक वात राहतेच, एवढीशी राहते किंवा कधी कधी एवढी राहते, थोडीशी वात शिल्लक ही राहतेच. तर ती वात काय करायची, आज जी तुम्ही वात घेत म्हणजे दिवा प्रज्वलित केलेला आहे ती आजची वात घ्यायची, दुसऱ्या दिवशीची वात शिल्लक राहिलेली घ्यायची, तिसऱ्या दिवशीची शिल्लक राहिलेली वात घ्यायची. तर अशा प्रकारे 10 दिवसाच्या वाती ज्या आहेत त्या अशा जमा करून ठेवायच्या. तर जमा करून ठेवल्यानंतर तुम्हाला त्या 10 दिवसांपर्यंत अशा थोड्या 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 शिल्लक राहिलेल्या त्या जमा करून ठेवायच्या. 10 दिवस म्हणजे पूर्ण झाल्यानंतर त्या 10 वाती एखाद्या भांड्यामध्ये घ्यायच्या किंवा छोटीशी पंती घ्या, मातीचं भांडं घ्या, तुमच्याकडे जे काही असेल ते, त्यामध्ये त्या सगळ्या वाती घ्यायच्या, देवघरापुढे बसायचं आणि त्या वातींमध्ये त्या वाती त्या पंतीमध्ये टाकायच्या किंवा भांड्यामध्ये त्या ठेवायच्या. त्यानंतर 4 कापूर घ्यायचे, 4 लवंगा घ्यायच्या. त्या 4 लवंगा ज्या आहेत त्या अशा व्यवस्थित घ्यायच्या, म्हणजे त्याची फुलं वगैरे तुटलेली अशी काही नको. 4 लवंगा, 4 वाती आणि त्या सॉरी 4 लवंगा, 4 कापूर आणि त्या वाती, अशा प्रकारे हे आपल्याला घ्यायचं आणि ते जे काय आहे सगळं ते देवघरापुढे बसून प्रज्वलित करायचं. बस एवढंच करायचं आहे आपल्याला. तुम्ही ते प्रज्वलित करत असताना नामस्मरण करू शकता, काही जे काही स्तोत्रमंत्रांचं पठण करू शकता किंवा नुसतं देवघरापुढे बसून हे सगळं तुम्हाला प्रज्वलित करून ते जाळायचं आहे. म्हणजे त्या वाती तुम्हाला 4 कापूर आणि 4 लवंगासोबत जाळायचं आहे. आता ज्यावेळी त्या सगळं जळतं त्यावेळी त्याची राख तयार होते. तर आता ती राख जी आहे ती तुम्हाला एका डबीत भरून ठेवायची आहे. तर आता डबीत भरून ठेवायची आणि परत काय करायचं, तर बघा, ही जी काही राख आहे ती राख तुम्हाला ह्या राखेचा आपल्याला लाभच होणार आहे. बघा, दिवा जो असतो किंवा दिव्याची जी वात असते त्या वातीमध्ये सकारात्मकता भरलेली असते. दिवा हा मांगल्याचं आणि यशाचं प्रतीक मानलं जातं. ज्यावेळी आपण दिवा प्रज्वलित करतो त्यावेळी बघा, आपण ज्यावेळी ना देवघरापुढे बसतो त्यावेळी जर दिवा प्रज्वलित नसेल तर आपल्यालाच ते बसू वाटत नाही. आपण पहिल्यांदा दिवा प्रज्वलित करतो आणि मग बसतो, आपल्याला किती छान वाटतं, प्रसन्न वाटतं दिवा नुसता प्रज्वलित केल्यानंतर. तर दिवा हा यशाचं आणि मांगल्याचं प्रतीक आहे. त्यामुळे दिव्यामध्ये सकारात्मकता जास्तीत जास्त असते.
आणि त्यामुळे ती राख जी आहे त्या राखेमध्ये सुद्धा सकारात्मकता भरलेली असते, त्यामुळे राखेचा आपल्याला चांगलाच उपयोग करायचा आहे. तर आता ती राख तुम्हाला एका छोट्याशा डबीत भरून ठेवायची आहे. जर आता जास्त जर शिल्लक राहिली तर काय करायचं पुढे सांगते. तर पहिल्यांदा ज्या बघा आपण आपल्या मुलांची दृष्ट काढत असतो, तर अमावस्येला असेल किंवा लहान मुलं जी असतात बघा ती खूप किरकिर करत असतात, रडत असतात, त्यावेळी आपण त्यांची दृष्ट काढत असतो. तर ती दृष्ट काढत असताना त्या राखेने तुम्हाला आपल्या मुलांची दृष्ट काढायची आहे. तर हे सगळ्यात महत्त्वाचं, ती दृष्ट काढत असताना सुद्धा तुम्हाला मुलांची दृष्ट काढत असताना त्या राखेचा उपयोग करायचा. थोडीशी चिमूटमध्ये राख, चिमूटभर राख घ्यायची आणि त्यानंतर मुलांची दृष्ट काढायची. 3 वेळा उतरवू शकता, 5 वेळा, 7 वेळा उतरवू शकता. तर तुम्ही जशी दृष्ट काढतात त्या पद्धतीने काढायची. पण दृष्ट काढत असताना तुम्हाला ती राख घ्यायची आहे, राखेने तुम्हाला दृष्ट काढायची आहे. असं म्हटलं जातं की त्या राखेने जर दृष्ट काढली तर लगेच म्हणजे दृष्ट जी काही नजरबाधा झालेली आहे तीसुद्धा कमी होते आणि मुलं म्हणजे काय म्हणतात ते दृष्ट निघते असं म्हटलं जातं. तर दृष्ट काढण्यासाठी तुम्हाला या राखेचा उपयोग करायचा आहे. त्याचबरोबर ज्यावेळी तुम्ही महत्त्वाच्या कामाला बाहेर जाणार आहे त्यावेळी त्या राखेचा टिळा तुम्हाला लावायचा आहे. तर बाहेर जाताना आपण कोणत्याही महत्त्वाच्या कामाला बाहेर जाऊ किंवा रोज आपण जॉबसाठी बाहेर जात असतो, काही कामानिमित्त बाहेर जात असतो, तर त्यावेळीसुद्धा तुम्हाला ती राख जी आहे किंवा त्या राखेचा टिळा जो आहे तो तुम्हाला लावायचा आहे. आणि ज्यावेळी सगळ्यात महत्त्वाचं, ज्यावेळी आपण ती राख पेटवत असतो, म्हणजे त्या वाती ज्या आहेत त्या पेटवत असतो, त्यावेळी तो धूर जो आहे तुम्हाला सगळ्या घरामध्ये पसरवायचा आहे. आता याने काय होईल, तर याने आपल्या घरातील जी काही निगेटिव्हिटी आहे तीसुद्धा दूर होण्यास मदत होते असं म्हटलं जातं. म्हणून ज्यावेळी ती राख, सॉरी राख नाही, ज्यावेळी त्या वाती, कापूर आणि लवंगा जळत असतात त्यावेळी तो सगळा धूर जो आहे तो असा तुमच्या घरामध्ये पसरवायचा, टॉयलेट आणि बाथरूम सोडून. तर हे 3 उपाय जे आहेत ते तुम्हाला करायचे आहेत. वाती जळत असताना, वाती, कापूर आणि लवंग जळत असताना तुम्हाला तो सगळा धूर पसरवायचा आहे. त्यानंतर त्याची राख झाल्यानंतर ती राख छोट्याशा डबीत भरायची, त्याची नजर उतरवण्यासाठी उपयोग करायचा. त्यानंतर दुसरा उपाय म्हणजे महत्त्वाच्या कामासाठी आपण ज्यावेळी बाहेर जातो त्यावेळीसुद्धा तुम्हाला त्याचा टिळा लावून जायचा आहे. एक सकारात्मकता आपल्यासोबत तुम्हाला घेऊन जायची आहे. आणि त्यानंतर जर राख शिल्लक राहिली असेल तर तुम्ही झाडाला देखील ती घालू शकता, झाडाच्या मातीमध्ये ओतू शकता किंवा ठेवू शकता. तर पण असं चुकीचं ठिकाणी कुठे टाकून द्यायचे नाही किंवा आपल्या पायाखाली येईल अशा प्रकारे कुठे टाकून द्यायचे नाही. तर अशा प्रकारे शिल्लक राहिलेल्या वातीचा आपल्याला उपयोग करायचा आहे. चुकूनही ती वात आपल्याला फेकून द्यायची नाही, त्याने आपल्याला दोष लागतात असं म्हटलं जातं. म्हणून त्याचा उपयोगच आपल्याला करायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला हे उपाय देखील करायचे आहेत, जेणेकरून आपल्या वैवाहिक आयुष्यामध्ये जी काही निगेटिव्हिटी आहे, आपल्या घरामध्ये काही निगेटिव्हिटी आहे तीसुद्धा निघून जाईल आणि आपल्याला त्याचे लाभ होतील. तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.